सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi. सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi. M C N news मराठीच्या बाराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शंकरराव किसनराव इंगळे, माजी जिल्हा परिषद सदस्य अकोला तथा नियोजन समिती सदस्य अकोला, तसेच समस्त इंगळे परिवारतर्फे एम सी एन न्यूज मराठीच्या बाराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एम सी एन न्यूज मराठी बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क रामरतन घावट, अकोला तालुका प्रतिनिधी. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी नव्वद तेवीस.
नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, बोला. शंकर किसनराव इंगळे, जिल्हा परिषद सदस्य, अकोला.
आपण जे जिल्हा परिषद सदस्य आहात, एम सी न्यूज ऐकलं तुम्ही, M C M C न्यूजबद्दल आपलं काय मत आहे?
गेल्या दहा बारा वर्षापासून M C N news channel हे सर्वसामान्यांचा बुलंद आवाजला वाचा फोडणारं एकमेव चॅनल आम्ही नेहमीच पाहतो. अजून नेहमीच पाहतो आणि कुठेही एम सी न्यूजच्या प्रतिनिधींना आपण आवाज द्या, ते त्या ठिकाणी येऊन सर्वसामान्यांचे प्रश्न सोडून, शेतकऱ्यांचे असो, कामगारांचे असो, शाळकरी मुलांचे असो, ग्रामीण भागातील असो, हे सर्व प्रश्न आमच्या तालुक्याचे प्रतिनिधी हे वेळेवर कुठेही काही काम असो, किती असो, तरी ते कुठेही हजर असतात. त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करावं वाटते आणि त्याबद्दल काम करत असल्यामुळे एम सी न्यूजचा आम्ही खरंच मनापासून त्यांचं हार्दिक शुभेच्छा देतो.
बारा वर्धापन दिन आहे याचा एम सी न्यूजचा. त्या बाराव्या दिनानिमित्त बरं वाटलं तुम्हाला? बरं वाटतं M C news?
M C news हे चांगलं वाटते. आम्ही नेहमी यूट्यूबवरून बघतो आहे आणि नेहमी नेहमीच त्यांच्या काही ना काही बातम्या खेड्यातील असो, ग्रामीण भागातील असो, शहरातील असो, त्यांचे काही उपक्रम नेहमीच चालू असतात आणि ते लोकांना नेहमीच त्यांच्यापासून न्याय मिळण्याची भूमिका एम सी न्यूजपासून मिळते, असं आमच्या भागामध्ये आम्ही बघितलेलं आहे.